साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. माहूर तालुक्यातील आदिवासी दुर्गम बंजारा बहुल ग्रामीण भागामध्ये सिंदखेड इथे प्राथमिक आरोग्य केंद्राची निर्मिती करण्यात आली आहे. मात्र येथील नागरिकांना दवाखान्यात डॉक्टर नसल्यामुळे आणि आवश्यक औषधी आणि चाचण्या होत नसल्यामुळे दवाखाने असून देखील योग्य उपचार मिळणं हे दुरापास्त झालंय. येथील परिस्थिती अत्यंत बिकट झाली आहे. काही ठिकाणी समुदाय आरोग्य अधिकारी यांच्या जागा भरल्या गेल्या नाहीये, तर काही महाभाग दांडी बहादर असल्यामुळे त्या ठिकाणी आरोग्य कर्मचारी रुग्णावरती उपचार करत आहेत. त्यामुळे नागरिकांच्या जीवाशी खेळ सुरू आहे. ग्रामीण भागामध्ये गरीब रुग्णांसाठी वरदान ठरणाऱ्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये अनेक सुविधा उपलब्ध असताना वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या अभावी रुग्णांची मोठी हेळसांड होतीये, असं चित्र माहूर तालुक्यात आहे. डॉक्टरच नसल्यामुळे प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये नागरिकांना उपचार मिळणं दुरापास्त झालंय. ग्रामीण भागामधील जनतेला आरोग्याचं पूरक ग्रामीण भागामधील जनतेला आरोग्याच्या पूरक सुविधा मिळाव्यात यासाठी शासनानं ग्रामीण भागात प्राथमिक आरोग्य केंद्राची निर्मिती केली आहे. याउपर कळस म्हणजे सिंदखेड ग्रामीण आरोग्य केंद्रामधील वर्ग एक आणि दोनचे डॉक्टर आणि फिरते आरोग्य पथकामधील तीन असे पाचच्या पाचही पदं रिक्त आहेत. तसेच आरोग्य अधिकाऱ्यांची पदं भरण्यात आली नाहीयेत. त्यामुळे सिंदखेड प्राथमिक आरोग्य केंद्रामधील रुग्णांवरती उपचार कोण करत असेल याची कल्पना न केलेलीच बरी, कारण त्या ठिकाणी नियुक्त एकच वैद्यकीय अधिकारी मेहबूब खान पठाण सुद्धा महिन्यामधनं सलग पंधरा दिवस ड्युटी करून पंधरा दिवस सुट्टी घेतात, हे या ठिकाणी उल्लेखनीय आहे. याशिवाय डॉक्टरसह आरोग्य कर्मचाऱ्यांची रिक्त जागा असल्यानं अशा वेळी जर पावसाळ्यामध्ये साथीचे आजार उद्भवले तर आरोग्याची मोठी समस्या निर्माण होऊ शकते आणि आरोग्य केंद्रामध्ये औषध साठा उपलब्ध नाही आहे. त्यामुळे सिंदखेड येथील प्राथमिक आरोग्य केंद्र असून अडचण आणि नसून खोळंबा असं झालंय. तेव्हा वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याची गंभीर दखल घ्यावी. सिंदखेड येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये कायमस्वरूपी प्रशिक्षित वैद्यकीय अधिकारी सिंदखेड येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये कायमस्वरूपी प्रशिक्षित वैद्यकीय अधिकारी यांची नेमणूक करावी आणि रिक्त असणाऱ्या जागा त्वरित भरण्यात याव्या, अशी मागणी सिंदखेड येथील नागरिक महेश कोटुवार तसेच अफरोज शेख, राजू जयस्वाल यांनी केली आहे.
एकसुद्धा डॉक्टर इथे हजर नाही, कारण की गावामधले आजूबाजूला दहा पंधरा खेडेगाव असल्यामुळे येथील रुग्णांची फार हेळसांड होत आहे. कारण की येथील जे रुग्ण आहे त्यांना व्यवस्थित उपचार मिळत नाही आहे. औषधांचा साठा अपुरा आहे आणि औषधांचा साठा अपुरा आहे. त्यानंतर इथे डॉक्टरांची संख्या तीन मंजूर असताना सध्या एकच डॉक्टर साहेब आहे, ते पण सुद्धा डेप्युटेशनवर आहे. इथे आमची गावकऱ्यांची एवढीच मागणी आहे, कारण की आम्हाला एक प्रॉपर डॉक्टर द्या. कारण की एक डॉक्टर जर इथं वारंवार राहिला समजा तर रुग्णांची हेळसांड होणार नाही आणि ग्रामीण भागातले जे रुग्ण आहे त्यांना फार लांबवरून इथं कसरत करावी लागत आहे. कारण की इथं येऊन पेशंटला सुद्धा एक एक तास थांबावं लागतं. त्या ठिकाणी इथे डॉक्टर हजर राहत नाही, इथला स्टाफ हजर राहत नाही आणि कर्मचारी इथे कोणीच हजर नाही. ह्यावेळेस इथं आम्ही आले असता पेशंट घेऊन इथे एकसुद्धा कर्मचारी हजर नाही आहे. तर आमची मागणी एवढीच आहे की ते एक प्रॉपरला एक डॉक्टर साहेब द्यायला पाहिजे, एक डॉक्टर द्या आणि बाकीच्या रुग्णांची हेळसांड होऊ नये, बस एवढीच आमची मागणी आहे.
मझहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.